स्कार्पिओ वाहनाचा भीषण अपघात, रस्त्यावरच्या डिव्हायडरला फोडून फळाच्या हातगाडीचंही केलं नुकसान, पोलीस घटनास्थळी दाखल. जालना शहरातील नूतन वसाहत येथील घाटी रोडच्या कोपऱ्यावर एका स्कार्पिओ वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना शनिवार दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास घडली. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार अपघात इतका भीषण होता की तोच अपघात जर दिवसा झाला असता तर अनेकांना त्यात जीव गमवावा लागला असता. स्कार्पिओ चालकाने रस्त्याच्या कडेला उभा असलेल्या फळाच्या गाडीला धडक दिल्यानंतर पुन्हा डिव्हायडरला धडक दिली. त्यानंतर पुन्हा फळाच्या हातगाडीला धडक देत हातगाडी दूरपर्यंत फरफटत नेली. त्यामुळे रस्त्याच्या बाजूलाच उभा केलेल्या हातगाड्याचंही मोठं नुकसान झालंय. तसेच स्कार्पिओ वाहनाचंही नुकसान झालंय. अंबड चौफुली मार्गे शनी मंदिरकडे जात असताना हा अपघात झाला. तर काहींच्या मते स्कार्पिओ ही गाडी घाटी रोडने आली आणि ती शनी मंदिरकडे जात होती. नेमकी ही गाडी कुणीकडूनही आली असली तरी तिचा भीषण अपघात झालाय. जीवितहानी झाली नसली तरी गाडीचं आणि इतर नुकसान मात्र जास्त झालंय. घटनास्थळी पोलिसांची टीमही दाखल झाली होती. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच अनेकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. वाहनावर केवळ नाना हा शब्द लिहिलेला असल्याने ही गाडी नेमकी कुणाची आणि गाडी नंबर काय होता हे मात्र समजू शकलं नाही. अपघातानंतर स्कार्पिओ वाहन चालक मात्र फरार झाल्याचं उपस्थितांनी सांगितलंय.